पुणे पोर्शे कार अपघात प्रकरण, आरोपी विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवालला एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी, तर ड्रायव्हरचं अपहरण केलेली कार पोलिसांकडून जप्त. ससून हॉस्पिटलमधील चौकशी समितीच्या अध्यक्षांवरून विरोधकांचा हल्लाबोल. डॉक्टर पल्लवी सापळेंवरती कमिशनचे आरोप यामिनी जाधवांनी केले होते. अंबादास दानवेंची टीका, तर समितीवरती विश्वास नाही, अंधारेंची प्रतिक्रिया. अजित पवारांच्या संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू. जरंडेश्वर कारखान्यातील गैरव्यवहाराच्या प्रकरणी एसीबीकडून चौकशी, अजित पवारांना धक्का. विधान परिषदेच्या निवडणुकीबद्दल महायुतीमध्ये घडामोडींना वेग. शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीच्या उमेदवार निश्चितीसाठी मुंबईमध्ये होणार महायुतीची बैठक, तर अभिजित पानसेंनी घेतली मुख्यमंत्री शिंदेंची भेट. गजानन कीर्तिकरांवरती कारवाई करण्याबद्दल सध्या शिंदेंच्या शिवसेनेची वेट अँड वॉचची भूमिका, तर मुख्यमंत्र्यांनी शिस्तपालन समितीकडून अहवाल मागवला, उदय सामंतांची माहिती. सुप्रिया सुळे लीडर बनण्यामध्ये अपयशी, सोनिया दुहान यांचा आरोप, तर लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देणार, दुहान यांची माहिती. भाजप नेते निलेश राणेंची भुजबळांवरती टीका. भुजबळ नेहमी भाजपला डिवचतात, त्यांची भाषा सहन होत नाही, होणार नाही, राणेंचा इशारा. तर भाजपच बिग ब्रदर, त्यांना जास्त जागा मिळणार, भुजबळ नरमले. मान्सून पूर्व तयारीसाठी सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक संपन्न. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून राज्यामधल्या तयारीचा आढावा, तर उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाला सूचना. अकोल्यामध्ये बियाणांचा तुटवडा, कपाशीचे पुरेसे बियाणे मिळत नसल्यामुळे शेतकरी आक्रमक. शहरातील टिळक मार्गावरती संतप्त शेतकऱ्यांचा रास्ता रोको. पालघर रेल्वे स्थानकाजवळ मालगाडी घसरली, गुजरातच्या दिशेने जाणारी वाहतूक ठप्प.